नाही असं आहे त्या शब्दाचा त्या शब्दाचा कसा अर्थ लावायचा तो त्यांनी कसा लावायचा मी कसा लावायचा असा आहे अजितदादांची चूक झाली असं म्हटलं असेल मी ते शब्द मागे घेऊन वाटलं अजितदादांना त्या झालेल्या पक्षाच्या विभाजनाच्या बाबतीमधला दुरुस्ती करायची होती असं माझ्या शब्दाचा अर्थ लावून घ्या की त्यांना दुरुस्ती करायची होती की आता दोन्ही पक्ष पवारसाहेबांचं नेतृत्व अजितदादा विसरले ने नाहीत मी एक लक्षात घ्या दादा किती भावनिक आहे हे महाराष्ट्राला सुद्धा माहिती आम्हाला पण माहिती आहे म्हणून पवारसाहेबांच्या असलेल्या भेटीला कधी अजितदादानी त्यांच्या नजरेला नजर दिली आहे ही भावना असते त्यांना वाटलं असेल भावनेतून की आता साहेबांच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण साहेबांच्या ह्याच्यामध्ये आपण दुरुस्त्या करू मी चूक मागे घेतो दुरुस्त्यात असं शब्द घेत तुम्ही असं सुद्धा म्हणाल आहात की दोन पक्षाचं विलिनीकरण होऊन दादांच्या हातात त्यावर नेतृत्व दादांच्या हातात दिलं होतं या गर्दीने लिहिलेल्या शब्दांवर तुम्ही आजही ठाम आहात नाही आता हे माझं संपादकीय आल्यानंतर मला तुम्ही प्रश्न विचारता मला आश्चर्य वाटतंय ज्यांना विचारा मी ज्यांनी आक्षेप घेतला त्यांना विचारा माझा काही संबंध येत नाही ना आता त्याच्यावर त्यांनी आम्ही भावना व्यक्त केली बऱ्याच लोकांनी के भावना व्यक्त केली आता ती भावना व्यक्त केल्यानंतर त्याच्यावर माझा तर आक्षेप आलेला नाही माझ्या लेखवर मी कसा आक्षेप घेऊ परंतु तुम्ही तुम्ही म्हणता एकत्र होणार होता मग पक्षामध्ये तुम्ही दोन्ही पक्ष एकत्र येणार होते तर अजितदादा एनडीएतून बाहेर पडणार होते की तुम्ही तुम्ही एनडीए मध्ये सामील होणार होते मिनट एक मिनिट एक एक मिनिट एनडीए मध्ये तुम्ही जाणार त्या दिवशी सुद्धा आम्ही स्पष्ट केलेलं आहे की या संदर्भामधल्या निवडणुकीच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तु काय करायचं याचा बेस ठरवण्याच्या संदर्भातला निर्णय जो होता हा आफ्टर इलेक्शन नंतर लगेच करायचा ठरला होता ते सूत्र काय हे सूत्र सांगण्याच्या संदर्भातली भूमिका त्या त्यावेळेला जी चर्चा होणार त्यावेळा होणार होती आता त्यांच्या मनातलं काय माझ्या मनातलं काय हे आता गेल्यानंतर काय सांगायचं आता हे कोणी विचारायला पाहिजे एनडीएशी चर्चा करायची ते की आम्ही करायची का ते त्यांनी करायला पाहिजे ते आता मला सारखं सातत्यानं विचारलं जातं मग एन डी एबरोबर बरोबर ते आम्ही या पक्षामध्ये एन डी ए बरोबर राहिलेलो आहे एन डी एमध्ये राहिलेलं आहे मग एन डी एबरोबर राहिलं का नाही त्यांच्यावर आघाडी करायची का नाही करायची आता त्या पार्टीचा त्या पक्षाचा आता अधिकार राहिलेला आहे सुनेत्रा वैनीचा अधिकार राहिलेला आहे त्यांनी ठरवावं मग त्यांच्याकडून प्रस्ताव आल्यानंतर तो कसा करायचा आहे तो स्वीकारायचा नाही स्वीकारायचा कसं करायचा चर्चा आम्ही वरिष्ठ पातळीवर करू कारण आता जो चर्चा करणार नाही आमचा किंवा पक्षाचा त्यांचा प्रमुख राहिलेला नाही त्यामुळे त्याच्यावर आता आम्ही काय जर तर जरतर्विषयी करणं योग्य वाटत नाही परंतु पक्ष दादा असताना तुम्ही एकत्र येणार होता आता सुनेत्रा वहिनींच्या सोबत जर तुम्ही एकत्र येणार असाल तर सुनेत्रा वहिनींना तुम्ही सगळी सूत्र देणार का राष्ट्रीय अध्यक्ष हे आता मी याच्यावर काही कमेंट्स करणार नाही no नो कमेंट्स आता आता याच्यावर आम्हाला एकत्रीकरणाच्या संदर्भामधला कुठल्याही प्रकारचं भाष्य करायचं विषयक्याच्या संभ्रमात आहेत ज्यावेळी आ... घड्याचिन्हावरती निवडणुका लढल्या आणि तुमच्याच पक्षातले जे उमेदवार त्यांचा काय अडचण होत नाही असं आहे अंकिता पाटील काही अडचण काही अडचण होत नाही मन जिता असं हृदय जिता असं तो माणूस कुठेही गेला तरी तो तिथंच असतो माझ्या माहिती तांत्रिक अडचणी असल्या तरी पक्षाचे पदाधिकारी पक्षाचे कार्यकर्ते त्या पद्धतीने काम करतात करत राहतील भविष्य काळामध्ये सुद्धा पक्ष चांगल्या प्रकारे उभा तुम्हाला पाहिजे आता या विषयावर कुठल्याही प्रकारची चर्चा आमच्याकडून होणार नाही नो कमेंट एक मिनिट मी स्पष्ट सांगतो विलीनीकरणाच्या बाबतीमध्ये आमच्या पक्षाकडून आता कुठल्याही प्रकारचा नो कमेंट राज्यसभेची मुदत शब्द आता महाविकास आघाडी म्हणून जर एकत्र आलं तर एक खासदार की होऊ शकते संजय राऊत असं म्हणतात पवार साहेबांनी असं म्हटलंय की इच्छा व्यक्त केली पवार साहेबांनी असं संजय राऊतांचं म्हणणं आहे काँग्रेस आणि शिवसेनेनं पाठिंबा द्यावा द्यावा यासाठी काय तुमच्या असणार आहे पाऊल आणि कशा आहे या बाबतीमध्ये आता आमची कशा प्रकारची त्याची चर्चा झालेली नाही भविष्य काळामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारच्या वेळ येईल त्यावेळेला चर्चा करू लावले होते दोन हजार चोवीस ला ऑक्टोबर दोन ला प्रवास केलेला होता ज्याचा प्रवास आपण करतो त्याच कंपनीवर त्यांनी रोहित पवारांनी सांगितलेलं जे आहे त्याची चौकशी करावी हे त्यांनी मागणी केली आरोप केले म्हणजे काय त्यांनी त्यांनी शंका व्यक्त केली रोहित पवार केलेली अगदी अपडेटंत आहे त्याची चौकशी मधून अहवाल पुढे यावा एवढी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे आता एखाद्या गोष्टीला शंका व्यक्त करणे म्हणजे त्यावेळा अपघात झाला पाहिजे ना आता असं तुमचं म्हणणं होतं का ज्यावेळा अपघात झालेला आहे त्या अपघाताच्या वतीमधले जे ते काही तांत्रिक मुद्दे त्यांनी उपस्थित केले आणि ते खरे आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांनी सांगितलेलं आहे की चौकशी अहवाल पुढे येऊन द्या आमचं म्हणणं आहे की त्याचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर त्यांनी जे अपेक्षा व्यक्त केली कोणाकडून चौकशी करावी त्याच्याबद्दल चौकशी करावी एकेकाने विचारा तो फोन केला होता याची मला कल्पना नाही एक जण मृत्यूदे मृत्यूमुखी देखील असं आहे की आता ज्या घटना घडतात याची काळजी घेणं त्या डिपार्टमेंटचं त्या कंपन्यांचं कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं मेट्रोचं काम करताना स्लॅब पडलेले आहेत त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या क्रेन पडल्या अशा बऱ्याच अपघात झालेल्या आहेत माझ्या माहितीप्रमाणे अपघात झाल्यानंतर ती प्रिकॉशन घ्यायची काळजी करण्याची गरज त्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टर आणि त्या कंपन्यांची आहे जर तशा प्रकारची झाली नसेल तर त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे जखमी झाले किंवा ज्यांना त्यांना सरकारने मदत दर्जाची कामं महत्वाची होतात सगळी केली जातात आहेत तर हा ही पहिल्यांदाच घटना घडत नाहीये समृद्धी महामार्ग असेल त्याला देखील खंडे पडत नाही मला एवढंच सांगायचं वाटतं मेट्रो कुठपर्यंत असावी एकदमच अख्ख्या देशामध्ये राज्यामध्ये मेट्रोचं जाळं इतकं उद्घ उभं राहायला लागलेलं ला आहे की मुंबईची मेट्रो आता फार अगदी पालघरपर्यंत जाणार आहे असं ऐकतोय तर पुण्यापर्यंत जाणार आहे असं ऐकतोय म्हणून मेट्रोचं एवढं जाळं उभं करण्यासाठी एवढं सरकारकडे कर इतका निधी आला किंवा इतकं सरकार या मेट्रोसाठी आग्रह का हा पण एक चर्चेचा विषय आहे पर असो पण निकृष्ट दर्जाची कामं आहेत का आहेत सभागृहामध्ये आम्ही मुद्दे मांडतो का तर मांडतो उत्तर काही येत नाही आत्ता जर एक्सिलेशन अशा प्रकारचं एक्सटेन्शन देऊन आपण जर दर जास्त दराने निविदा काढत असो जास्त इस्टिमेट काढून जर त्या ठिकाणी कामं करत असो ते करूनसुद्धा निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत ही सत्य परिस्थिती आहे म्हणून मला वाटतं की या सरकारच्या असलेल्या यंत्रणेमध्ये पूर्णपणाने ही पोकरलेली आहे त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे